ICC T20 World Cup 2026, श्रीलंकेत झालेला भारत वर्सेस पाकिस्तान सामना. काल कोलंबोमध्ये जे घडलं तो फक्त एक विजय नव्हता, ते होतं एक स्टेटमेंट.
देखिए, अगर इस तरह की परफॉर्मेंस रहेगी तो मेरा नहीं ख्याल है इंडिया से हम कभी भी जीत सकते हैं।
बाबर आजम कोई किंग किंग नहीं है। India is 1 million times better than Pakistan, 1 million times.
एक Statement. 61 धावांनी पाकिस्तानचा धुवा उडवणं ही एक केवळ बातमी नाहीये, हा भारतीय cricket च्या त्या सिस्टीमचा विजय आहे ज्यानं गेल्या दशकात जगाला वाकवलंय. सोशल मीडियावर आज फक्त दोनच नावं गाजतायत, ईशान किशनची फिअरलेस बॅटिंग आणि जसप्रीत बुमराचा तो जीवघेणा स्पेल. पण हा विजय फक्त नशिबाचा खेळ आहे का, की यामागे भारतीय cricket बोर्डाची म्हणजेच BCCIचा एक मोठा मास्टर प्लॅन आहे? नमस्कार, मी प्रथमेश. आज एका अनालिटिकल नजरेतून भारतीय cricket च्या या सुवर्ण युगाच्या रहस्याचा वेध घेऊयात. ईशान किशनच्या 77 धावांच्या खेळीकडे नीट पहा. त्याच्या खेळण्याच्या पॅटर्नमध्ये एक वेगळीच धार आहे. तो चेंडूची वाट पाहत नाही, तो चेंडूवर तुटून पडतो. विराट कोहलीचं ॲग्रेशन आणि रोहित शर्माचं टायमिंग या दोघांचं मिश्रण म्हणजे ईशान किशन. आता प्रश्न असा पडतोय की तो पुढचा विराट ठरेल का? उत्तर त्याच्या स्टॅट्समध्ये नाही, तर त्याच्या मानसिकतेत आहे. जेव्हा समोर पाकिस्तानचे वेगवान गोलंदाज असतात तेव्हा दडपणाखाली न येता प्रतिहल्ला करणं ही विराट लेवलची मानसिकता आहे. ईशानने हे सिद्ध केलंय की भारतीय cricket चे भविष्य आता पूर्णपणे सुरक्षित हातात आहे. JaspritBumrah, cricket च्या भाषेत याला एक्स फॅक्टर म्हणतात. बुमराह फक्त विकेट्स घेत नाही, तो फलंदाजाच्या मनात भीती पेरतो. त्याची गोलंदाजी म्हणजे एक चेस गेम आहे. कालच्या सामन्यात त्यानं ज्या पद्धतीनं पाकिस्तानी फलंदाजांना आपल्या जाळ्यात ओढलं ते पाहून असं वाटतं की तो एखादा सॉफ्टवेअर चालवतोय. त्याची युनिक ॲक्शन आणि अचूक यॉर्कर्स समोर जगातील दिग्गज फलंदाजही गुडघे टेकतात. बुमराह हा भारतीय गोलंदाजीचा तो खांब आहे ज्यानं भारताला परदेशातही किंग बनवलंय. आता ईशान किशन जरी मॅन ऑफ the match असला तरी मोमेंट ऑफ the match ठरला तो हार्दिक पांड्या. जस्ट इमॅजिन की आपण आता सामन्याच्या शेवटाकडे वळतोय. पाकिस्तानचे ऑलरेडी 9 खेळाडू बाद झालेले आहेत. 18वी ओव्हर चालू आहे आणि त्या ओव्हरचा शेवटचा बॉल आणि बॉलिंग करते हार्दिक पांड्या. हार्दिकने धावायला सुरुवात केली, अंगात पूर्ण ताकद एकवटली आणि एक असा बुलेट चेंडू टाकला की उस्मान तारिकची दांडी थेट गोल झाली. Clean bowled. पहिल्या चेंडूवर आउट होण्याचं दुःख हार्दिकने या एका विकेटने धुवून टाकलं होतं. आणि हा विजय फक्त हार्दिक किंवा ईशानचा नव्हता. विसरू नका सूर्यकुमार यादवला, ज्यानं आपल्या 360 डिग्री फटकेबाजीनं पाकिस्तानी फिल्डर्सची पळापळ केली होती. या सर्वांच्या सांघिक कामगिरीमुळेच आज आपण हा सोहळा साजरा करतोय. जेव्हा सूर्या, हार्दिक, ईशान किंवा शिवम दुबे यांसारखे खेळाडू एकाच जिद्दीने मैदानात उतरतात तेव्हा समोर कोण आहे यांना काहीच फरक पडत नाही. पण आता विचार करण्यासारखी गोष्ट ही की भारताचं हे वर्चस्व अचानक आलेलं नाहीये.
आज आपण ईशान, हार्दिक या प्लेयर्सला खेळताना बघतो, पण यांच्यावरती गुंतवणूक 10 वर्षांपूर्वी अंडर 19 स्तरावर झाली होती. BCCIने तयार केलेली बेंच स्ट्रेंथ ही जगातील सर्वात शक्तिशाली व्यवस्था आहे. जर आज रोहित किंवा विराट खेळत नसतील तरीही भारत जिंकतो, कारण आपल्याकडे प्रत्येक जागेसाठी 3 पर्याय तयार आहेत. IPL आणि देशांतर्गत cricket चा पाया इतका मजबूत आहे की टॅलेंटची कमतरता कधीच भासत नाही. याला म्हणतात रूटेड डॉमिनन्स. कोलंबो असो किंवा लंडन, मेलबर्न असो किंवा न्यूयॉर्क, जहां पर भी इंडियन टीम जाती है वहां पर नीला समंदर छा जाता है. भारतीय चाहत्यांचे प्रेम हा या संघाचा खरा पॉवर सोर्स आहे. जेव्हा 140 कोटी भारतीयांचे आशीर्वाद आणि प्रार्थना खेळाडूंच्या पाठीशी असतात, तेव्हा मैदानात चमत्कार घडतात. भारतीय प्रेक्षक फक्त फॅन नाही आहेत, तर ते या cricket इकॉनॉमीचे आणि यशाचे सर्वात मोठे भागीदार आहेत. हेच प्रेम खेळाडूंना शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची ताकद देतं. आता शेवटी प्रश्न उरतो तो हाच, की भारतीय cricket चं हे सुवर्णयुग असंच चालू राहील का? जोपर्यंत आपल्याकडे ईशानसारखा आत्मविश्वास, बुमरासारखं कौशल्य आणि BCCI सारखी दूरदृष्टी आहे, तोपर्यंत भारताला रोखणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतंय, IshanKishan खरोखरच पुढचा विराट कोहली ठरेल का? आणि कोलंबोमध्ये झालेल्या भारताच्या विजयाचा खरा हिरो कोण होता? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
KayChalalay?